लष्कराच्या कामगिरीवर संशय व्यक्त करणाऱ्या मनसेच्या राज ठाकरेंना शरम वाटली पाहिजे, आमदार चंद्रदीप नरकेंचा हल्लाबोल.
जांभळी कासारी खोरा न्यूज, आपल्या हक्काचं चॅनेल. निर्भीड बातम्या पाहण्यासाठी आमचे चॅनेल सबस्क्राईब करा व इतर मित्रांना शेअर करा.
पुलवामा येथे झालेल्या दहशतवाद्यांच्या भ्याड हल्ल्याचा बदला घेण्यासाठी पाकिस्तानमध्ये घुसून दहशतवाद्यांचा खात्मा करा अशी तमाम भारतीयांची भावना होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या जवानाच्या रक्ताचा प्रत्येक थेंबाचा आणि थेंबाचा बदला घेण्याचे वचन देशवासियांना दिले होते. त्यांनी लष्कराला पूर्ण अधिकार दिले. त्यानुसार लष्कराने बालाकोट येथे घुसून साडेतीनशे दहशतवाद्यांचा खात्मा करून आपल्या जवानांच्या रक्ताचा बदला घेतला. लष्कराच्या कामगिरीचे देशवासियातून कौतुक होत असताना राजकारणासाठी विरोधक लष्कराने केलेल्या कारवाईवर संशय घेत आहेत. मनसेचे राज ठाकरे लष्कराच्या कारवाईबाबत सेटलमेंट झाले असल्याची भाषा बोलत आहेत. दहशतवादी मारले गेलेत का अशी बेताल वक्तव्ये करत आहेत. लष्करावर संशय व्यक्त करणाऱ्या ठाकरेंना शरम वाटली पाहिजे असा घणाघात आमदार चंद्रदीप नरके यांनी केला. बाजारभोगाव तालुका पन्हाळा येथे शिवसेना भाजप आघाडीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या प्रचारसभेत आमदार नरके बोलत होते.
केला की खरोखर दहशतवादी हल्ला झाला का? राज ठाकरे अजून म्हणतात हे ऍडजस्टमेंट आहे, सेटलमेंट आहे. अशा पद्धतीची वक्तव्य या ठिकाणी करतात. शेहेचाळीस जवान शहीद होतात, अशा वेळी कुठलाच भारतातला नागरिक अशा पद्धतीची घटना घडू देईल म्हणून कोण करेल का? अशा पद्धतीची जर वक्तव्य जर विरोधाच्या बाकावर जर करत असेल तर हे लाजीरवाणी गोष्ट आहे. अशा पद्धतीचा अटॅक कोणतरी घडवून आणतंय, अशा पद्धतीचं जर कोणतरी नेते येऊन सांगत असतील आणि राज्या राज्यामध्ये फिरत असतील तर शर्मेची बाब आहे. अशा पद्धतीची कोणी भारतीय नागरिक अशा पद्धतीचं कोणी कृत्य करणार नाही. या बोलणाऱ्यांना खऱ्या अर्थानं शरम वाटायला पाहिजे होती. आज पाच वर्षामध्ये धनंजय महाडिक तुमच्याकडे किती वेळा आले खरोखर सांगा, सांगा मोठ्यानं, पाच वर्षामध्ये किती वेळा आले? पाच वर्षामध्ये ज्यांनी लोकांना दर्शन दिलं नाही, निधी दिला का गावामध्ये? कुठल्या कुठल्या अनेक गावामध्ये निधी दिला नाही. मुन्ना महाडिकांचा जाहीरनामा काय त्यांच्या चुलत्यांनी सांगितला काय की मुन्ना खासदार नाही झाला, म्हणजे पहिलंच वाक्य आहे, मुन्ना खासदार नाही निवडून नाही आला तर तुमची तुमचं राजकारण चालणार नाही, आमचा गट संपल आणि गोकुळ आपल्या ताब्यात राहणार नाही. आता गोकुळ ताब्यात ठेवायसाठी खासदारांना निवडून द्या, हा कुठला जाहीरनामा झाला का? वाटेल ते किंमत मोजावी लागल, पण तू कुणाला सोडणार नाही. नाही सोडा, धरून ठेवा. मला सोडला, मला धरून ठेवला म्हणून तुमच्या सुनबाई मग जिल्हा परिषदला अध्यक्ष झाला संजय पवार.
त्या महाडिक साहेबांनी सांगतात कायम की अनेक लोकांच्यावरती माझे उपकार आहेत, मी ह्याला हे पद दिलं, त्याला ते पद दिलं, पण पिढी मी कधी बोलणार नाही, मी लहान कार्यकर्ता आहे, माझे पाय जमिनीवर आहेत. मी आमदार व्हायच्या अगोदर असाच होतो, आमदार झालो तरी माझ्यात असाच आहे, माझ्यात कधी फरक पडला नाही. लोकांच्या कामासाठी माझा वेळ दिला. आज तुम्हाला सांगतो पवार साहेब त्यावेळी पी एन पाटलांच्या मुलग्याला अध्यक्ष करा असं आम्हाला सांगितलं तर माझे माझ्याच डोक्यावर कुऱ्हाड मारून घेतल्यासारखं नाही का? सात माणसं घेऊन आणि दोन आवाड्यांची, मी आज तुम्हाला गौप्यस्फोट करतो, आवाड्यांची माणसं सुद्धा फोडायला आम्ही सुद्धा आवाड्यांचा सुद्धा अपमान यांनी केला. नऊ माणसं घेऊन त्यांच्या सुनेला अध्यक्ष केली.
जांभळी कासारी खोरा न्यूजसाठी बाजारभोगाहून राम करले.